तर राम राम मंडळी, आता आम्ही निघालेलो आहे खूप लांब आणि आमचा प्रवास आहे स्कूटरवर. स्कूटरवर मावळा आम्ही टिबल सीट आहे. नवीन मिशन आहे, जुनी गाडी नवी करायची आता, असा विषय झालाय. तर पहिली गोष्ट, आता आपण जाणार आहे आबाच्या दुकानावर. शॉर्ट झाला असा, गाडीचा पट्टा पडलाय, म्हणजे बंद, म्हणजे हाय चालू गाडी चालली तवर, पण जरा जुनं झालं. तो आता आपल्याला रिप्लेस करायचा आहे आणि आता आपण ती करूया. आणि डायरेक्ट आपण निघालो थेट मुंबईच्या दिशेने. मटेरियल नाही गाडीचं आणि थोडंसं मार्केटचं ज्ञान पण घेऊन या गेल्यासारखं. तर चला भेटूयात आपण आबाच्या गॅरेज. तर काय, आता आम्ही आलो आबाच्या दुकानावर, पण आबा इथं जागेवर नाही. आणि आबाला म्हणलं भेटला मध्ये आबा, पण आबा म्हणतोय आता काय होणार नाही, 1.5 तास लागेल. आता सांगा बरं, आत्ता वाजले 5, आता पोचाय आम्हाला वाजताला 11-12. मग काय आहे, इथं आम्ही आपल्यात बसू. आता येईल आबा, जेवण करायला दिलं बदलून, बघूया आता कसं काय. आबा देणार आहे का नाही बदलून सांगा.
लगेच चालू का? येतो बसा एक 10 मिनिटं, जेवतो लगेच.
तर चला मुंबईला. आता आम्ही निघालेलो आहे गाईज मुंबई. तर काय, आता आम्ही पुण्यात थांबलो, जरा थोडासा ब्रेक घेतलाय. आता आम्ही टिबल सीट आहे, त्यामुळे जरा आम्हाला हळूहळू जावं लागते. तर विषय असा झाला, आम्ही थांबलेलो जरा चहा प्यायला, त्या टोपल्यात चहाच नाही. आता आम्ही निघाले कुरकुरे खाऊन. त्याच्या बाबानं बाबा 12 रुपयाला कुरकुरे विकलेलं, परवडलं काही असलं?
चालते यांना, यांचं काय नाही.
तर आता आम्ही आलतो, कुठं आलतो पत्या?
गगनगिरी महाराजांच्या मठात खोपोलीमध्ये.
आम्हाला काय एवढं माहित नाही. पत्या आम्हाला घेऊन आला मुंबईला आणि आम्ही पहिल्यांदा आलो डबीने. तर पत्या म्हणला एक वाडा आहे, पण वाडा मला नदी दिसतो. ही बघा गाबडी, काय गरज आहे का?
पुजारी ते कसलं नाही, बंद कर, बंद कर.
मेला बिला झडला बिडला तर काय? की पोरे.
ही इथं स्टॅच्यू बघा.
मुंबईत पोचला आणि पावसानं बघा धुमाकूळ कसा घातलाय. आमचं कार्यकर्ते थांबले मोबाईल वगैरे बेकार. राम राम मंडळी, आज आमचा मुंबईला दुसरा दिवस. इकडं बघा डबी, इकडं पत्ते. तर आज काल विषय असा झाला, काल पाऊस एवढा तुफान चालू झाला, अक्षरशः रेनकोट बी नाहीत, आम्ही काय नाही आणलं, तरी पण आम्ही भिजलेलो नाही. तर जेव्हा बसलो हॉटेलमध्ये, तिथं पण पाऊस आला, हॉटेलचं पडदं बिडदं उडायला लागलं. म्हणलं चला आता आपण निघून जाऊ. तिथनं जेवलो आणि आलो घरी, येऊन झोपलो. म्हणलं आता चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर आता आम्ही जाणार आहे कुठं पत्या? माप्याला ना?
माप्याला नाही.
कुर्ला.
कुर्ला.
तर कुर्ल्याला जाणार आहे आम्ही, पत्याची गाडी नीट कराय चोर बाजारात. आम्हाला चोरू नाही एवढे आमच्या अपेक्षा आहेत. बघूया तिथे गेल्यावर काय होते. आम्हाला गुपचुपी जायचं आणि गुपचुपी द्यायची. तर चला आता आम्ही आवरले, निघूया. सणा नाना पिरी रे.
पाऊस एवढा तुफान चाललाय, अक्षरशः भिजवतो बघा. आणि आमची माणसं दाखव रे. पावसामुळे दंगा झाला जरा इथे थोडासा, कोच्या पाणी किरकोळमध्ये. तर आता अशा रीतीने पाऊस थांबलेला आहे आणि आम्ही सुसाट निघालो. हे बघा ट्रॅफिक, ट्रॅफिकने अक्षरशः नको गेले. त्यात आम्ही पिंगरी. तुम्हाला मी आमची 2 मिनिटात स्टोरी सांगतो. जर आम्हाला RTO पकडले तर विषय काय होईल सांग बी, काय होईल?
नाही नाही, गाडी ठेवायची, सगळं ठेवायचं, चालू जाईल.
अंगावली कपडे काढायची, निघायचे. साहेबांना माझं परत नाही आलं इकडे मुंबईला आयुष्यात. नाही हेल्मेट ना गाडीला नंबर प्लेट ना काय ना लायसन करायची नाही. गावलो तर पॅकअप.
पॅकअप, परत सातारा.
हो तर काय बेकार. आता आम्ही इथे येऊन बसली तर विषय असा झाला, पत्याला तो म्हणला चल जरा गाडी घेऊन ये म्हणून पत्या गेला तिकडे. तर आम्ही बसलो इथे इथेच मटेरियल घेऊन. मटेरियल आलं की लगेच जोडून टाकू आणि निघूया आपण. डबी, काय वाटतं तुला आज मुंबईला आलाय तू सगळ्यात पहिल्यांदा?
नको नको वाटतंय मुंबई.
आयुष्यात पहिल्यांदा मुंबईला आलाय डबी. डबी, कसं वाटतंय मग तुला मुंबईला येऊन? तुझं काय आहे म्हणजे म्हणणं काय आहे मुंबईला पहिल्यांदा आलायस त्याबद्दल? हा डबी म्हणतो मुंबई सगळी घाण आहे. अरे घाणेरडीच आहे मुंबई सगळ्यात घाण. तर चला आता आपण पत्या येईल, आपण आपलं काम करू आणि ढवळू. तर कार्यक्रम आले आता मटेरियल घेऊन. आता बसूया इथे, पट्ट्या बिट्ट्या आहेत आणि इकडे शूटर घेऊन.
असं आहे का तुझं? ये मेन कॉफी अच्छी है, ये बहुत सी कॉफी कटी रहती है.
पुढे
चालायला थोडं संकेत शेठ, आपण आलो कुठं? शोरूमला आलो का आपण? पैसे काय मालूम है क्या? उसमें पासिंग लाइट ये रहती है.
आता गाडीला केली आता नागडी आहे ना बघा, मग बसावते
ये इंडिकेटर है, इधर ऐसे इस साइड किया तो पासिंग लाइट आती है. मालूम है क्या वो?
बघा मात्र.
नहीं, वो इमरजेंसी वाला लगाती है ना हम वो.
मिलेगा? किधर मिलेगा? चालू समझे त्याला त्याला कळलं.
4 बजे जाएगा, मिलेगा ना?
हाँ, किधर मिलेगा?
100-150 रुपये का आएगा.
हाँ,
उसको मालूम है, उसको बोलो.
उसको नहीं मालूम है बोल रहा है.
अरे, उसको नाम बताता ना जाएगा बड़ा.
100-150 म्हणतोय ते.
तुम जाएंगे?
काय बोलायचं आता मोठा प्रॉब्लेम आहे.
क्या मधल्या पॅनल दोन साईडचा पॅनल?
हा उन्हानं डल झालाय.
हाँ,
हंड्रेड झालाय.
सुन नाही जरा किती उसको काय करणार नहीं होगा.
ए साहब.
शूटरनं डायरेक्ट गाडीचं लुकच बदलला.
हा भेटलं भेटलं.
सगळे ह्या साईडनं अख्खा पॅनली फुटलेले, त्या साईडनं फुटलेले, ह्यानं डायरेक्ट बदलून टाकलं. वरची हेडलाईट बिडलाईट सगळे डॅमेज झालती. तर नात करते काय. तर काय आता आपण वाशी स्टेशनच्या पार्किंगमध्ये गाडी लावलेली आणि आपण आता निघणार आहे वाशी ट्रेनमध्ये बसायला, म्हणजे वाशीच्या स्टेशनवरनं ट्रेनमध्ये बसाय. डबी ट्रेनमध्ये बसलाय म्हणून त्याला ट्रेनमध्ये बसवायचं. आता काय बोलायचं, मोकार टाइमपास.
होईल की आता लगेच.
शेंगाळ्याने तर तिकीट द्यायचं आपल्याला. चल पिकअप कर तिकीट.
फोडू देतो.
पिकअप नाही, कलेक्ट लिहिले, कलेक्टर नाही.
आलो.
काय डबी पहिल्यांदा बसतोय ट्रेनमध्ये. इमानाच तिकीट असलं की डबी बी असा लाईफमध्ये एन्जॉय करतोय. मला काय गणितच कळलं नाही. डबी कसं वाटतंय मग तुला? हा शायनिंग मध्ये पहिल्यांदा बसलाय ट्रेनमध्ये.
अहो याला स्पीड ब्रेकर वाचलेली या.
कुछ भी. डबी पहिल्यांदा ट्रेनमध्ये बसला. आता डबी कसा फील घेतोय बघा. सांग डबी, काय तुला वाटतंय? जगात तू पहिल्यांदा ट्रेनमध्ये बसलाय.
जगात नाही रे बसलोय.
जन्मून जन्मून पहिल्यांदा ट्रेनमध्ये बसलाय.
नाही रे बसलोय किती वेळा.
पण आता लहानपणी चड्डीत होता बसलाय. हा अख्ख्या मुंबईच्या गल्लीत फिरलो फिरलो आणि डबीने बघा शर्ट घेतला. काय डबी, कसं वाटलं तुला एवढं खरेदी केल्याबद्दल?
बस.
नवीला वाटले 200 रुपयाला भेटेल, घेतले 300 रुपये. बघा आमच्याकडं.
नाही मापाची.
आता डबीला आम्ही क्रॉक्स बघायला आलोय. डबीला काय पसंत नाही
बारका पडतोय का? देतो, मोठा देतो.
आणि शर्ट आम्हाला दाखवतात. बाय the shirt आल्यात बीडचे आहेत. आणि मला कुठले शर्ट तुमचे?
आमचे साताऱ्याचे.
साताराचे का? मग असं जिथं झाली तर MH 11चं आहेच काही ना काहीतरी कॉम्पिटिशन.
दादू, इथे बस ना, दादाला मला.
काय बोलशील?
आडवी नको करू बाबा.
आम्ही आता मुंबईमधनं खरेदी केली, जेवायला आले तर जय भाऊ भेटला आपल्या मुंबईत. जय भाऊ त्याचं मनोगत व्यक्त करतो. जय भाऊ.
लय दिवसांनी भेटलाय जया.
हा?
किती किती महिन्यांनी?
गेले 2 महिने, 2-3 महिने झाले मुंबईला. ते आता मुंबईला शिफ्ट झालाय. तर तुम्ही कधी मुंबईला आला तर त्यांशी कॉन्टॅक्ट करा.
लग्न पण झाले, त्यामुळे आता इकडे शिफ्ट झालाय.
कांदे खाण्याची सोय करेल काय. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. आता जेवूया पहिले.